नमस्कार मंडळी. तर मंडळी उद्या गणपती आहेत आणि आमच्या शेजारच्या गावी गावात गणपती आहे, तर तो आणायला जायचा आहे. कसं उद्या गणपती आहे पण आदल्या दिवशी आणून ठेवतात, जे लांब लांब गणपती असतात तेच आता आम्ही गणपती आणायला चाललो आहे. तर त्याचाच पूर्ण व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर बघूया, आता आम्ही घरातून निघालो आहे. हे आमचं मंदिर आहे आणि इथून जवळजवळ एक दीड किलोमीटर आहे ते. तर आता तिकडेच चाललो आता चालत. तर बघूया, व्हिडिओचा आनंद घ्या तुम्ही जिथे कुठं बघत असाल तिथून. आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा मित्रांपर्यंत. आणि कोकणात कोकणात सध्या गणपतीच्या दिवसांमध्ये काय काय चाललं आहे ते तुम्हाला या व्हिडिओतून दाखवण्याचा प्रयत्न करेल. उत्साहाचं वातावरण आहे, खूप मजा येते मित्रांनो. तर तुम्ही पण जर सुट्ट्या वगैरे मिळत नसेल तर रिक्वेस्ट करा बॉसला आणि सुट्टी घ्या एक दोन दिवसासाठी आणि नक्की आपल्या कोकणात येऊन मित्रांनो आनंद घ्या. जीवन एकदाच आहे, आपलं आयुष्य मस्त जगा. काम तर करायचं, सगळ्यांना काम करायचं, पण कामातूनच वेळ काढून आपल्याला आपले सण साजरे करायचे असतात मित्रांनो. आपली परंपराही आपल्याला रा राखावी लागेल, जपली पाहिजे. आपण जपणार तर आपली येणारी पिढी.
उजवा पाय टाका घरात जाताना ना, उजवा पाय टाका.
बाबूट बाबूट
उठून इकडे ये.
बाबू
उभा राहा.
रोहित, तू ह्या घेऊन आतमध्ये त्या दरवाजा लागत नाही.
प्रवीण भाऊ घ्या.
मित्रांनो फायनली आम्ही गणपती बाप्पा घेऊन आलो आहे आणि आता घरी चाललो आहे. तर व्हिडिओ आवडला तर मित्रांनो शेअर करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटत राहूया मित्रांनो.